मला आणखी एक कप लागेल बापूराव.
मला त्याची गरज वाटत नाही. तुम्ही एकाच कपातून दोनदा चहा पिऊ शकता साहेब.
हां, नाही तसं नाही, काय माझ्याकडे एक पाहुणा आलाय, आज झोपलाय तो.
पाहुण्यांसाठी 3-3 बेडरूम्स असताना असा कोण खास पाहुणा आलाय की जो तुमच्या बेडरूम मध्ये झोपलाय? काहीतरी चुकताय साहेब.
आत्ता चुकत नाहीये बापूराव, काल रात्री चुकलोय.
रात्रीच्या चुका रात्रीच विसरायच्या असतात साहेब. रात गई बात गई साहेब.
मी काल रात्री लग्न केलंय बापूराव.
एवढंच ना? काय लग्न म्हणजे प्रत्यक्ष बाईशी विवाह?
बापूराव तीच आत आहे.
आता तुमच्या बेडरूम मध्ये या क्षणी तीच आत आहे, त्याच आत आहेत साहेब.
झोपली आत.
अरे राम.
ಅಮ್ಮ.
हे बघा, मला कल्पना आहे की ही फारशी चांगली सकाळ नाहीये, तरी देखील गुड मॉर्निंग.
ಅಯ್ಯೋ ಅಮ್ಮ.
हा, त्याचं असं आहे की तुम्हाला थोडा थोडा नाही चांगलाच धक्का बसला असेल. त्याचं काय की हा एक घोटाळा आहे. घोटाळा म्हणजे महाप्रचंड घोटाळा आहे. नाही, पण त्या घोटाळ्याला सुद्धा एक कारण आहे. नाही, तशी चूक माझीच आहे, पण मी तरी काय करणार. म्हणजे त्यावेळेला मी कसं काय सांगणार तुम्हाला. आपण तुम्ही लक्षात घ्या मला काय म्हणायचं आहे.
ಅಯ್ಯೋ ಅಮ್ಮ.
हो, इतकं हताश व्हायचं काय कारण नाही हो. एक गफलत झालेली आहे आपल्या आपल्या म्हणजे माझ्या हातून, पण अजूनही वेळ गेलेली नाहीये. काय हा, आपण यातूनही काहीतरी मार्ग काढू. काय हा,
ಅಯ್ಯೋ ಅಮ್ಮ. ನಂದು ಜೀವನದಾಗಿಂದೆ ಇದು ಮುಂಜಾನೆ ಭಾಳ ಚಲ್ಲು ಎಟ್ಟಿ ರಾಜ.
हे आता खुडबुड खुडबुड झालं ते मद्रासी होतं काय? South Indian?
ಹೌದು.
छान आहे, छान आहे.
ಅಮ್ಮ.
हे बघा, ही आता जीव घेणी चेष्टा पुरे झाली. हा हा, ज्या काही शिवाय द्यायच्या असेल त्या मराठीतून द्या. मराठी, मराठी.
ಮರಾಠಿ ಇಲ್ಲ
हा, इल्ला.
ಅಮ್ಮ.
ಮರಾಠಿ ಇಲ್ಲ
इल्ला. तुला मराठी येत नाही?
ಇಲ್ಲ
तुला एक शब्द सुद्धा मराठी येत नाही?
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ ಅಮ್ಮ ಇಲ್ಲ.
नो वर्ड? बापूराव
ನೀವೇನ್ ಮಾತಾಡ್ತಾರೆ? ತಪ್ಪಾಯ್ತ್ರಿ. ನೀವ ಏನ್ ಮಾತಾಡ್ತಾರೆ?
मातडतेरी.
ಅಯ್ಯಯ್ಯೋ,
देवा काय होणार?
ಹೌದು, ನೀವ ದ್ಯಾವರ್ದಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ತೀಯಾರೆ? ಹೌದು. ಅಯ್ಯಯ್ಯೋ ಅಮ್ಮ.
हे बघ, तू ना नाही, तू ना नाही, तू थांब.
ಯಾಕ? ನಾ ನಾ ನಾ. ಹೌದು
हौदात नाही, इथं थांब.
ಹೌದು.
मी बापूराव 5 मिनिटात हौदू. काय
ಅಯ್ಯಯ್ಯೋ ಅಮ್ಮ, ನಂದು ನಂದು ಹತ್ಯಕ ಬರಿಲ್ಯ ಅಮ್ಮ.
बापूराव, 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 बापूराव,
राहू दे, तुला काय करायचं आता?
बापूराव, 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 घोटाळ्यात घोटाळा, घोटाळ्यात घोटाळा, घोटाळ्याचा सगळा गुंता झालाय. अहो त्या मुलीला मराठी सुद्धा बोल. हे काय चाललंय? हा आतताईपणा करायला कोणी सांगितलं तुम्हाला? हे बघा, हे करायची काही गरज नाहीये. आपण शांतपणे बसू, विचार करू आणि हा प्रश्न सोडवू.
प्रत्यक्ष लग्न केलं, आता कसला प्रश्न सोडवता आणखीन? तुम्हाला माझी गरज नाही, आपण जाणार. कर चले हम विदा जानोतन साथियो, अब तुम्हारे हवाले वतन साथियो.
उगाच गळे काढून माझ्या डोक्याची भिंगरी करू नका बापूराव. काही बदललेलं नाहीये. आता मी काय सांगतो ते नीट ऐका. त्या मुलीला मी घटस्फोट देणार आहे.
घटस्फोटाचं कारण कोण? मी?
नाही, मी तिच्याशी लग्न केलं तेव्हा मी शुद्धीत नव्हतो, दारूच्या अंमलाखाली होतो.
पाहिलं, आयुष्यात दारू उपयोगी पडते ती ही अशी. अवघड आहे तुम्हाला घटस्फोट मिळणं, अवघड आहे.
अवघड काय त्यात? मला पाहिजे ती गोष्ट मी मिळवू शकतो. हा, आपला मित्र अविनाश एवढा वकील होऊन बसलाय, तो काय फुकट? तो मार्ग काढेल यातून काहीतरी. मी आत्ता त्याला फोन करतो. तुम्ही मात्र एक उपकार करा, निर्णय लागेपर्यंत तुम्ही इथून हलू नका. काय? हा.
हॅलो, हा हे बघ अविनाश. नाही नाही, ही मॉर्निंग अजिबात गुड नाहीये. अरे नाही, मी बरा पण नाहीये. मी तुला तू मला बोलायला देणार आहेस का? हा हे बघ, काल रात्री मी प्रचंड गाढवपणा केलाय. नाही नाही, अरे पार्टीत केला तो नुसता ट्रेलर होता. अरे पुढे मी अख्खा सिनेमा केलाय, गाढवपणाचा कळस. सांगतो ना, सांगतो ना, सांगतो. काल रात्री मी लग्न केलंय. अरे हे बघ, ए अरे झालं हे तुझं हसणं, बायकोच्या नावानं हाका मारणं, वेडे वाकडे आवाज काढणं, झालं? झालं असेल तर ताबडतोब इकडे ये. मला तो सूर्याचा काय संबंध? काल रात्री तो माझ्याबरोबर होता कधी? आईला मला काहीच आठवत नाहीये. बरं जाऊ दे, तू ताबडतोब इकडे ये आणि बरोबर त्या सुरेशला पण घेऊन ये. हा.